नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे टोमॅटोचे बाजारभाव, टोमॅटोची परिस्थिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला बाजारभाव समजेल, परिस्थिती समजेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स ह्या मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आवक थोड्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळाली. आज प्रामुख्याने आर्यमान, साहू, मेघदूत आणि विरांग ह्या व्हरायट्या पाहायला मिळाल्या. तर विरांगला आज अधिकचा बाजारभाव राहिला. इतर व्हरायट्यांपेक्षा विरांगला बाजारभाव चांगला राहिला. तर आज एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि बाजारभाव काय राहिला हे आता आपण पाहणार आहोत. तर एक नंबर मालाला तीनशे ते चारशे इतका बाजारभाव राहिला. तर दोन नंबर मालाला क्वालिटीनुसार दोनशे ते अडीचशे इतका बाजारभाव राहिला. तर गोल्टी माल म्हणजे तीन नंबर माल हा शंभर ते सव्वाशे इतक्या बाजारभावाने विकला गेला. हे सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील जाळीचे होते. शेतकरी व व्यापारी बंधूंशी चर्चा केली असता आवकमध्ये वाढ झाल्याने हे बाजारभाव घट झाले असल्याचे सांगत आहे. सध्या थंडीचे प्रमाण कमी झाल्याने टोमॅटोचे पिकण्याचे प्रमाण वाढलेले आहे असे शेतकरी बंधू सांगत आहे. याच कारणाने आवक वाढलेली आहे. आवक वाढल्यानेच टा तांबाट्याचे बाजारभाव पडल्याचे सांगत आहे. असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स ह्या मिळत राहतील. धन्यवाद.